तुमचं Annapurna kitchen मध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण Annapurna kitchen मध्ये वालाचं बिरडं करणार आहोत, ते सुद्धा अगदी झटपट अशा पद्धतीने. तर तुम्हालाही माहीत आहे वालाचं बिरडं करण्यासाठी खूप मोठी प्रोसेस असते आणि आपण वालाचं बिरडं हे वाफेवरती शिजवतो किंवा कढईमध्ये सुद्धा शिजवतो, पण कढईमध्ये किंवा एका पातेल्यामध्ये आपण वाफेवरती शिजवतो त्यासाठी खूपच असा वेळ लागतो. तर आपण अगदी झटपट अशा पद्धतीने आज वालाचं बिरडं करणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता माझ्याकडे हे कडवे वाल आहेत. तर गावावरून येताना मला आईने हे कडवे वाल दिले होते. तर हे जे कडवे वाल आहेत हे आपल्याला पाण्यामध्ये ॲड करून म्हणजे ट्रान्सफर करून छान व्यवस्थित एक ते दोन पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत, कारण थोडाफार कचरा असतो. आणि पुन्हा एकदा चांगलं पाणी ॲड करून आपल्याला पूर्ण रात्रभर हे जे कडवे वाल आहेत ते पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. आता संध्याकाळची वेळ आहे, तर मला उद्या उद्या संध्याकाळी किंवा परवा सकाळी मला वालाची वालाचं बिरडं करायचं आहे. आता वालाचं बिरडं बोललं की इतर कडधान्य कसे रात्री भिजत टाकले की लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे किंवा संध्याकाळपर्यंत मोड येऊन आपण भाजी करण्यासाठी ते कडधान्य तयार असतात. पण वालाचा बिरडा आहे याचं तसं नाही आहे. तर याला एक रात्र पूर्णभर आधी पाण्यात भिजत ठेवावं लागतं. तर दुसऱ्या दिवशी सकाळी हे वालाचे बिरडं तुम्ही बघू शकता छान मस्त असे भिजलेले आहेत पाण्यात. आता काय करायचं आहे आपल्याला एक असा सुती कपडा घ्यायचा आहे किंवा कॉटनचा कपडा असेल ना तर कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. आणि तुम्ही ते बघू शकता मी पूर्णपणे हा जो वालाचा बिरडा आहे याचं पूर्णपणे पाणी काढून टाकलेलं आहे. आता इथे हा जो कपडा आहे तर हा कॉटनचा कपडा आहे. तर आता हे या कपड्यामध्ये मी हे वालाचं बिरडं ट्रान्सफर करून छान मस्त याची अशी एक गाठोडी बांधून घ्यायची आहे छोटीशी. तर मी इथे गाठोडी बांधण्यासाठी रबराचा वापर करते. तर आणि हा जो रुमाल आहे कॉटनचाच रुमाल आहे, पण खूप मोठा रुमाल आहे आणि मी हा जो रुमाल आहे शक्यतो कडधान्य बांधण्यासाठीच मी याचा वापर करते. तर अशा पद्धतीने रबर बांधून छान मस्त रॅप करून घेतलेला आहे. आता इथेच ही जो जाळीचा जो भांडा आहे त्यामध्येच ट्रान्सफर करून वरती मी कुकरचा डबा झाकण ठेवणार आहे. आणि छान मस्त खाली जो जे ट्रॉली आहे त्या ट्रॉलीमध्ये हे ठेवून देणार आहे, कारण थोडे गरम याच्यामध्ये छान मस्त याला मोड येतात. तर पूर्ण दिवसभर मी हे हे वालाचं बीड असं कपड्यामध्ये बांधून ठेवलं होतं. तर तुम्ही बघू शकतात दुसरा दिवस आहे, छान मस्त असे हे मोड आलेले आहेत वाड वालाला. एकच सांगेल की आधी मी रात्री हे वाल भिजत टाकले होते. दुसऱ्या दिवसाचं पाणी काढून ते एका कॉटनच्या कपड्यामध्ये भि कपड्यामध्ये रॅप करून ठेवले होते पूर्ण एक दिवस. आणि दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी कपड्यामध्ये बांधून ठेवले त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच मी हे काढून घेतलेलं आहे. किंवा तुम्ही संध्याकाळीही काढू शकता. जर तुम्ही सकाळी हे वालाचं बिरडं जर कपड्यात बांधलं असतं तर तुम्ही संध्याकाळपर्यंत तुम्ही हे वालाचं बिरडं तुम्ही कपड्यातून काढू शकता. छान असे मोड आलेले असतात. तर आता हे आपल्याला एका बाउलमध्ये किंवा एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून हे जे बिरडं आहे चांगलं त्यामध्ये पाणी ॲड करून दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि पुन्हा चांगलं पाणी ॲड करून छान मस्त अशा पद्धतीने हे वालाचं बिरडं छान मस्त निवडून घ्यायचं आहे. आणि निवडण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण हे जे वालाचं बिरडं आहे ना चवीला अ अप्रतिम लागतं. अजून एक गोष्ट सांगेन मी तुम्हाला की गावा साईडला भाज्या म्हणजे पालेभाज्यांचा शक्यतो वापर केला जात नाही. तर गावा साईडला किंवा सगळीकडेच म्हणजे पावसाळ्यामध्ये शक्यतो कडधान्य किंवा वालाचं बिरडं हे आवर्जून खाल्लं जातं. आता तुम्ही इथे बघू शकतात की आपण हे जे वालाचं बिरडं आहे अशा पद्धतीने निवडून आपण ते स्टोअर करून ठेवू शकतो. मी इथे एक मोठा डबा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे वालाचं बिरडं ट्रान्सफर करून स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर एका भा एका डब्यामध्ये ट्रान्सफर करून त्यामध्ये वाल म्हणजे वालाचं बिरडं बुडेपर्यंत पाणी ॲड करायचं आहे, झाकण लावून घ्यायचं आहे पूर्णपणे पॅक, आणि तुम्ही तो डबा फ्रीजमध्ये ठेवू शकतात. आता हे जे वालाट वालाचं जे बिरडं आहे तर फ्रीजमध्ये वीस ते पंचवीस दिवस किंवा तीस दिवस आरामात फ्रीजमध्ये राहतं, अजिबात खराब होत नाही. पण ठेवताना तुम्ही स्टीलच्या डब्याचा वापर करा, इत कुठलाही प्लॅस्टिकचा डबा वगैरे ठेवू नका. स्टीलच्या डब्यातच तुम्ही स्टोअर करून थोडंसं पाणी ॲड करा वालाचं बिरडं बुडेपर्यंत आणि मग ते स्टोअर करून ठेवा आणि तुम्ही एनी टाईम कधीही वालाचं बिरडं करू शकतात. आता इथे आपण हां वालाचं बिरडं करणार आहोत अगदी झटपट अशा पद्धतीने. तर इथे मी एका साईडला कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक बटाटासुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. इथे आपण वाटण करणार आहोत. वाटण करण्यासाठी मी इथे खोबरं घेतलेलं आहे, त्याचबरोबर जिरं घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता ॲड करायचा आहे. तर आपण इथे वाटण तयार करून घेणार आहोत आणि थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. तर वाटण करण्यासाठी आपण इथे सुक सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, त्यानंतर आलं, लसूण, मिरची आणि कढीपत्ता याचा वापर करून आणि जिरं याचा वापर करून थोडंसं पाणी ॲड करून छान मस्त असं हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. कुकर घ्यायचा आहे, कुकरमध्ये आपल्याला ऑइल ॲड करायचं आहे. त्यानंतर जिरे राई ॲड करून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करायचा आहे. इथे मी चवीनुसार एक चमचा मीठ ॲड केलेला आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि इथे आपण मीठ का टाकलेलं आहे, कारण मिठामुळे कांदा टोमॅटो छान मऊ असे शिजतं. आता आपण जे वाटण केलं होतं ते ॲड करायचं आहे आणि वरती इथे मी लाल तिखट आणि त्यानंतर एक चमचा आगरीशाही काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता, इथे मी वाटणाचं पाणीसुद्धा ॲड केलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेव ठेवायचं आहे. मंद गॅसवरती पाच मिनटं छान मस्त वाफ काढून घ्यायची आहे. पाच मिनटानंतर पुन्हा एकदा छान मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आपलं वालाचं बिरडं आणि जो बटाटा आहे, तर आधी आपण बटाटा टाकून घेऊया. आणि आपण जेव्हा वालाचं बिरडं करतो, शक्यतो सगळीकडे गावासाईडला सुद्धा वालाचं बिरडं करतात ना, त्याच्यामध्ये वांग किंवा बटाटा आवर्जून टाकला जातो, कारण बटाट्यामुळे किंवा वांग्यामुळे खूप छान मस्त अशी चव येऊन जाते. त्यानंतर आपल्याला वालाचं बिरडं ॲड करायचं आहे आणि बिरडं ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर इथे आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर इथे मी साधारणपणे एक ग्लास भरून पाणी ॲड केलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकरचं झाकण लावून घ्यायचं आपल्याला. आणि कुकरचं झाकण लावल्यानंतर मोठ्या गॅसवरती आपल्याला फक्त एकच शिट्टी काढून घ्यायची आहे. जर तुम्ही दोन किंवा तीन जर जास्त शिट्ट्या दिल्या तर आपला हे जे बिरडं आहे ना ते खूप मऊ होऊ शकतं किंवा त्याचा लगदा होऊ शकतो, म्हणून फक्त एकच शिट्टी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे कुकर थंड झालेला आहे. एक शिट्टी झाल्यानंतर मी गॅस बंद केला होता. कुकर थंड झाल्यानंतर कुकरचं झाकण ओपन केलं आणि त्यानंतर याच्यामध्ये मी थोडंसं म्हणजे अर्धा ते पाऊण ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आपल्याला जसा रसा हवा त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकतात. आणि पाणी ॲड करून छान मस्त अशी मंद गॅसवरती पाच ते सहा मिनटं उकळी आणून द्यायची आहे. तर फायनली इथे आपलं वालाचं बिरडं तयार झालेलं आहे. आणि हे वालाचं बिरडं एवढं टेस्टी आणि एवढं चवीला एवढं छान लागतं ना, तुम्ही हे वालाचं बिरडं तुम्ही भाताबरोबर, डाळ भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा पुरीबरोबरसुद्धा खाऊ शकतात किंवा घावण्यांबरोबरसुद्धा खाऊ शकतात. खूप छान लागतं. तर इथे वालाचं बिरडं एका पाते एका छोट्याशा पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून मी कोथिंबीर ॲड केलेली आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने अगदी झटपट अशा पद्धतीने वालाचं बिरडं नक्की ट्राय करा. खूप छान टेस्टी असं लागतं.
आणि कुकरमध्ये अगदी झटपट असं होतं. मतलब काही टिप्सचा तुम्ही जर वापर केला त्यानुसार अप्रतिम असं बिरडं बनतं. तर गाईस, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर गाईस, तुम्ही बघू शकतात इथे मी छान मस्त असा ताट तयार केलेला आहे आणि गावा साईडला हा हे जे वालाचं बिरडं आहे ते भाकरी आणि भाताबरोबर खाल्लं जातं. आणि ज्या दिवशी उपवास असेल ना, तर उपवास जर सोडायचा असेल तर संध्याकाळी उपा उपवास सोडण्यासाठी वालाचं बिरडं आराम म्हणजे आवर्जून केलं केलं जातं गावा साईडला. आणि गावा साईडला ना असं सफेद कांदे असतात, तर जेवणाबरोबर किंवा तोंडी लावण्यासाठी हे सफेद कांदे आवर्जून घेतले जातात. तर इथे अशा पद्धतीने आपली छान मस्त सिंपल साधी सोपी आणि अगदी झटपट अशा पद्धतीने ही थाळी तयार झालेली आहे. आणि गावाकडे सुद्धा अशाच पद्धतीनं बेडं तयार केलं जातं आणि आपण याच्यामध्ये वाटण टाकलेलं आहे, त्याच्यामुळे एवढी छान मस्त अशी चव येऊन जाते ना. तर <clears throat> घरामध्ये मला आणि Dnyaneshला हे वालाचं बिरडं भाताबरोबर आणि तांदळाच्या भाकरीबरोबर खूप आवडतं. <clears throat> आणि वालाचं बिरडं जे आहे ते तांदळाच्या भाकरीबरोबर, गावा साईडला ना तांदळाच्या भाकरीबरोबर हे वालाचं बिरडं खाल्लं जातं. आणि याच्यामध्ये ना वांगा, बटाटा आणि वालाचं बिरडं असे सुद्धा मिक्स भाजी केली जाते. आणि हे जे वालाचं बिरडं आहे ना हे भाताबरोबर तर अप्रतिम लागतं. आणि जेव्हाही श्रावण सुरू होतो ना, श्रावणामध्ये उपवास सोडण्यासाठी या वालाच्या बिरडाची बिरड्याची आवर्जून भाजी केली जाते.